पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मोफत शैक्षणिक साहित्य वाटप सोहळा यशस्वीरित्या पार पडला.
पद्मशाली युवक संघटना सोलापूरच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही गोरगरीब, होतकरू, निराधार कुटुंबातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मोफत शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम गोदूताई विडी घरकुल ब विभाग इथं घेण्यात आला. प्रारंभी श्री भगवान मार्कंडेय महामुनी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमात 290 विद्यार्थ्यांनी आपली नावं नोंदवून सहभाग घेतला. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्याला वह्या, pen, pencil, drawing book, compass, शालेय बॅग आदी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं उत्तम नियोजन संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल तसंच गोविंद राजुल, लोकेश नंदाल, राम कुरापाटी, जगदीश वासम, अविनाश शंकू, दिव्येश रिकमल्ले यांनी केलं. यावेळी अध्यक्ष शेखर कटकम, सचिव विजय नीली तसंच श्याम आडम, अनिल गाजेगी, अंबादास कुडक्याल, पवन गुंडेटी, शुभम एक्कलदेवी, गणेश वडलाकोंडा, आदित्य बोंबड्याल, अमर बोद्धुल यांच्यासह इतर पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. शेवटी नागेश बोंबड्याल यांनी आभार मानले.